नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. कृषी विद्यापीठामध्ये खरीप पूर्व कृषी मेळावा उत्साहात संपन्न. विद्यापीठ निर्मित पीक वाण व तंत्रज्ञानाच्या प्रभावी वापरातून अधिक उत्पादकता शक्य. कुलगुरू डॉक्टर शरद गडाख. शेतकरी वर्गाचे शाश्वत आर्थिक संपन्नतेसाठी कृषी विद्यापीठेचं खरे मार्गदर्शक CEO बी वैष्णवी. पारंपरिक शेती पद्धतीमध्ये आंतरपिकांचा समावेश आणि शेतीपूरक व्यवसायाची सक्षम जोड निश्चितच फायदेशीर ठरत असून आज व्यावसायिक शेतीची संकल्पना अवलंबताना शेतकरी उत्पादक कंपन्यांचे सक्षमीकरण काळाची गरज असल्याचे स्पष्ट करताना विद्यापीठ निर्मित पीक वाण व तंत्रज्ञानाच्या प्रभावी वापरातून अधिक उत्पादकता शक्य असल्याचे स्पष्ट प्रतिपादन डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख यांनी केले. विस्तार शिक्षण संचालनालयाद्वारे आयोजित खरीपपूर्व शेतकरी मेळाव्याचे अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. विदर्भात बहुतांश भागात सिंचनाची अल्पक्षमता असून कोरडवाहू पिकांच्या उत्पादकतेतील घट, पाण्याच्या कमतरतेमुळे जमिनीतून पिकांकरिता आवश्यक असणाऱ्या मूलद्रव्यांची जेमतेम उपलब्धता आदींचा पिकांच्या उत्पादकतेवर विपरीत परिणाम होत असून मागील 50 वर्षांचा सरासरी पर्जन्यमानाचा आढावा घेता पाऊसमान कमी झाले नसल्याचे सांगतानाच पाऊस पडण्याच्या तीव्रतेमध्ये आणि दिवसमानांमध्ये फरक झाला असून यंदा 106% पाऊसमानाचे भाकीत आशादायी असल्याचे सांगताना कपाशी व सोयाबीन पिकासोबत योग्य आंतरपिकाची लागवड करून पावसाच्या लहरीपणामुळे होणारे नुकसान टाळता येणे शक्य असल्याचे डॉक्टर गडाख यांनी आपल्या मार्गदर्शनात सांगितले. या प्रसंगी अकोला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी, महाबीजचे गुण नियंत्रण व संशोधन विभागाचे महाव्यवस्थापक संचालक प्रफुल्ल लहाने, शेतकरी प्रतिनिधी गणेश नानोटे, विद्यापीठाचे संचालक विस्तार शिक्षण डॉक्टर धनराज उंदीरवाडे, अधिष्ठाता उद्यानविद्या डॉक्टर देवानंद पंचभाई आदींची व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती होती. तर माजी अधिष्ठाता कृषी अभियांत्रिकी डॉक्टर सुधीर वडतकर, सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर राजेंद्र गाडे, डॉक्टर शैलेश हरणे, प्रगतिशील शेतकरी जमदार काका, महादेवराव भुईबार, श्रीकृष्ण ठोंबरे, दिलीप फुके, शेतकरी शास्त्रज्ञ मंचाचे सदस्य शेतकरी, मॉडेल व्हिलेजमधील शेतकरी, शेतकरी उत्पादक कंपन्यांचे सदस्य शेतकरी यासह संपूर्ण महाराष्ट्रातील विविध भागातून शेतकरी बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अकोल्यामध्येच नाही तर विद्यापीठाच्या सर्व 11 जिल्ह्यामध्ये संशोधन केंद्रावर ज्या ज्या ठिकाणी बियाणे विक्री होतं त्या ठिकाणी आज बियाणाचा शुभारंभ सुरू केलेला आहे. जवळजवळ 500 क्विंटलपेक्षा जास्त बियाणं आपण आज एका दिवसामध्ये त्याचं वितरण होत आहे. आणि आज आपल्याला आपण 2 बॅग प्रत्येकी, काही ठिकाणी एक बॅगाच्या एक बॅग, असं 1 एकरचं किंवा 2 एकरचं बियाणं शेतकऱ्याला मिळेल अशी व्यवस्था आपण आज केलेली आहे.
मला मित्र हो, आपल्या शेतकऱ्यांना मला विनंती करायचं, सांगायचं आहे की आपला विश्वास हा विद्यापीठावर फार जबरदस्त विश्वास आपल्या बियाण्यावर आहे, आपल्या तंत्रज्ञानावर आहे. विद्यापीठाची स्थापना होऊन आपल्याला 54 वर्ष झाले. 54 वर्षामध्ये आपण आपल्या विद्यापीठाचा विस्तार जर बघितला आपण, 19 संशोधन केंद्र आहे, 24 ऑल इंडिया रिसर्च प्रोजेक्ट आहे, 38 महाविद्यालय आहेत आणि 14 KVK आपल्या विद्यापीठात. मोठं स्ट्रक्चर आपल्या विद्यापीठात. त्याचं बियाणं तयार करणं, त्याचं तंत्रज्ञान तयार करणं आणि ते शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणं. आजपर्यंत आपल्या विद्यापीठात 181 वाण विकसित केले, 52 यंत्र विकसित केले आणि 1578 शिफारशी आपण दिलेल्या आहेत. हे जोपर्यंत शेतकऱ्याच्या शेतावर जात नाही तोपर्यंत त्या संशोधनाला काही किंमत राहत नाही. त्या दृष्टिकोनातून हा दरवर्षी घेत आलेला हा कार्यक्रम असतो आपला आहे. फेरी घेतो मोठ्या प्रमाणात. शिवार फेरी मागच्या वर्षी झाली, लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन आलं आणि त्या शिवार फेरीमध्ये 220 पीक वाहनाचं लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन एक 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 गुंठ्यावर आपण त्या ठिकाणी मांडलं होतं आणि 1100 हेक्टरवर विद्यापीठ प्रेझेंटेबल फॉर्म मध्ये ठेवलं होतं. त्यामध्ये तिसऱ्या आठवड्यात आपण हा प्रोग्राम तयार केलेला आहे आणि हे सर्व टेक्नॉलॉजी, सर्व सर्व वाहन एकाच ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि त्या दृष्टीने तयारी आम्ही फील्ड तयार झाले, आमचे सगळं टीम त्या दृष्टीने कामाला लागलेली आहे. मागच्या वर्षी 35,000 शेतकऱ्यांनी त्याला भेटी दिली. नंतर दुसरं महत्वाचं म्हणजे आपण ॲग्रोटेक मोठं प्रदर्शन या ठिकाणी भाऊसाहेबांच्या जयंतीनिमित्त आपण भरत असतो. ते 27 फेब्रुवारी, 27 डिसेंबर, 27, 28, 29 डिसेंबर असं 3 दिवसाचं प्रदर्शन असतं. गेल्या वर्षी जवळ 7 लाख शेतकऱ्यांनी त्याला भेटी दिल्या. एवढा मोठा प्रतिसाद आपल्या शेतकऱ्यांकडून मिळतो आहोत.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.